रायगड जिल्ह्यातील भाल (ता. अलिबाग) येथे जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष शेतात उतरून भात लावणीचा अनुभव घेतला. एक दिवस शेतकऱ्यांसाठी या उपक्रमाअंतर्गत हा प्रयोग शुक्रवारी दिनांक 11 जुलै रोजी राबवण्यात आला. मुख्य कार्यकारी अधिकारी नेहा भोसले, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी सत्यजित बडे यांच्या संकल्पनेतून कृषी विभागाच्या पुढाकाराने सर्व खाते प्रमुखांनी शेतकरी कृष्णा दळवी यांच्या शेतावर जाऊन भात लागवड केली. शेतकऱ्यांनी "फक्त भेट नव्हे, प्रत्यक्ष काम करणारे अधिकारी पहिल्यांदाच आले," अशी भावना व्यक्त करत आभार मानले. या उपक्रमात प्रियदर्शनी मोरे, राहुल कदम, निर्मला कुचीक, जालिंदर पाठारे, महेश नारायणकर, निकिता सुर्यवंशी, राजेंद्रकुमार खताळ यांच्यासह अलिबाग व मुरुड येथील अनेक अधिकारी सहभागी झाले होते.